आज मी मस्त असा वजरी लपेटा तयार करणार आहे. आपण चिकन लपेटा, मटन लपेटा तयार करतो, पण हा मस्त असा वजरी लपेटा खूप चविष्ट आणि खूप टेस्टी आणि ही डिशसुद्धा दिसायला अगदी अप्रतिम दिसते. आणि वरून जरा कांदा घालून घेणार आहे कुरकुरीत, असं खूप छान लागतो हा कांदा. आणि ही चविष्ट वजरी लपेटा तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक वेगळी डिश तयार करणार आहे, ती म्हणजे वजरी लपेटा. आणि काही वजरी खात नाही कारण का वजरीला विशिष्ट वास येतो, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही स्वच्छ करून धुतलीत ह्या मेथडने तर अजिबात कुठेही वजरीला वास येणार नाही. आणि वजरी लपेटा तयार होतो तो अगदी चविष्ट होतो, त्याचा मसालासुद्धा खूप छान चवीला लागतो आणि वरून कुरकुरीत कांदा, असं खूप छान असा वजरी लपेटा तयार होतो. ही नक्की डिश तुम्हाला आवडेल. तर आज मी गटारी स्पेशल वजरी लपेटा तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी अर्धा किलो वजरी घेतलेली आहे आणि वजरीचे असे मीडियम पीस करून घेतलेले आहेत आणि छोटे छोटे कापून आणि बाकीचं सगळं साफ करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ चार पाच पाण्यामध्ये धुतलेली आहे. आणि वजरी घेताना मी ती आतडे वगैरे असतात ती घेतलेली नाही, नुसती ही स्किन असते ती वजरीची, तीच घेतलेली आहे. आणि आता स्वच्छ झालेली आहे वजरी पाण्याने धुवून, तरीसुद्धा थोडासा असा वजरीला वास येतो आणि तो वास येऊ नये म्हणून त्यात थोडंसं मीठ आणि हळद घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा धुणार आहे. आता इथे अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा मीठ. आता हे मिक्स करून घ्यायचं सगळं वजरीला आणि पुन्हा एका पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथे मी हळद आणि मीठ घालून पुन्हा वजरी धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता ह्याच्यामध्ये एक चमच आलं लसण आणि एक हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर अशी बारीक पेस्ट केलेली आहे, ती एक मोठा चमचा घालून घ्यायची आहे. आणि थोडीशी हळद घालून घेणार आहे. हळद आता आहेच म्हणून थोडीशी हळद घेतलेली आहे आणि दोन चमच दही घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं सगळं आणि मी दहा मिनटं जरा फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता दही आलं लसणाची पेस्ट लावून झालेली आहे वजरीला. आता ही मी दहा मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, नंतर मग कुकरला लावणार आहे. आता फ्रीजमध्ये ठेवून दिलेली, आता काढून घेतलेली आहे. आता कुकरला लावते.
आता कुकरला बॉईल करून घेणार आहे वजरी, पण जास्त पाणी घ्यायचं नाही कारण का वजरी लपेटा तयार करायचा आहे, म्हणून मी अगदी अर्धापेक्षा कमी पाणी घेतलेलं आहे, अर्धा ग्लासापेक्षा. आता कुकरच्या मी दोन शिट्ट्या होईपर्यंत ठेवून देणार आहे. आता वजरी बॉईल होतोय तोपर्यंत मी कांदा परतून घेणार आहे ग्रेव्ही तयार करण्यासाठी. तर इथे असे उभा चिरून घेतलेले आहेत कांदे, चार घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण असे बारीक उभे चिरून घेतलेले आहेत. आणि काजू अर्धा वाटी घेतलेला आहे. एक तास अगोदर पाण्यामध्ये हे काजू आहेत ते भिजत ठेवलेले आहेत. आता पहिल्यांदा मी काजूची पेस्ट करून घेते. काजूची एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं, मग एकदम बारीक होते. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करून घेते. साधारण सात आठ मिनटं झालेली आहेत. आता इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा कांदा घालून घेणार आहे. तो छान असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये तीन कांद्यामधले अर्धा कांदा घेणार आहे आणि असं गॅसचा फ्लेम फास्ट ठेवून छान कांदा एकदम कुरकुरीत करून घ्यायचा आहे. इथे ह्या कांद्यामध्ये मी अर्धा चमच चिली फ्लेक्स घालणार आहे, कारण का वजरीमध्ये हा कांदा आहे तो कुरकुरीत झाल्यानंतर वरून घालायचा आहे, म्हणून थोडीशी चिली फ्लेक्स आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचा. मग ह्या कांद्याला टेस्ट छान येते. हा एकदम कुरकुरीत करून घ्यायचा आहे कांदा. कांदा मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. असं झाल्यानंतरच काढून घ्यायचा आहे. तर मी काढून घेते. हा कांदा छान लागतो चवीला, कारण का चिली फ्लेक्स टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ, त्याच्यामुळे त्याला टेस्ट छान लागते खाताना. तर राहिलेला कांदा आहे तो पुन्हा टाकून घेणार आहे. ह्याची ग्रेव्ही तयार करायची आहे म्हणून हा परतून घ्यायचा आहे कांदा. ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स वगैरे टाकणार नाही, हा नुसता परतून घ्यायचा. कांदा आहे तो हा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे आणि टोमॅटो एकदम मऊसर करायचा आहे. आणि आता बाहेर भरपूर पाऊस पडतोय धुवांधार, त्याचासुद्धा तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. तर टोमॅटोसुद्धा मऊसर एकदम झालेला आहे. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे. वजरी आहे ती पूर्ण शिजलेली आहे. आता मी फोडणी देते.
आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि आता तेल गरम झालेलं आहे, तर चिमूटभर हिंग घालून घेणार आहे. इथे थोडासा लसण बारीक केलेला आहे खलबत्त्यामध्ये आणि वजरीला थोडं लसणाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. आणि इथे मी अख्खा मसाला घेतलेला आहे, तमालपत्र, दालचिनी, वेलची, लवंग आणि एक चक्री फूल. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालून घेणार आहे. आता ग्रेव्ही आहे ती परतून घ्यायची आहे जोपर्यंत तेल सुटत नाही ग्रेव्हीला तोपर्यंत. आणि इथे आर थोडीशी आता हळद घालून घेणार आहे, कारण का वजरीमध्ये हळद लावलेली म्हणून. तर ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता काजूची पेस्ट आहे ती घालून घेणार आहे, तीसुद्धा जरा तेलामध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायची. काजूची पेस्टसुद्धा मस्त अशी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तुम्हाला जर मटन लपेटा किंवा चिकन लपेटा हे जर बघायचं असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि वजरी मसालासुद्धा मी केलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक दिलेली आहे. आणि हे मस्त खूप छान होतो हा लपेटा टेस्टला. एक चमच घरगुती मसाला आणि एक छोटा चमचा मिरची पावडर, एक चमच मटण मसाला. ही वजरी आहे ती ह्या फोडणीमध्ये घालून घेणार आहे. तर वजरी बॉईल करताना अगदी पाणी ठेवलेलं, जास्त पाणी नाही, थोडंसंच आहे, त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता चवीनुसार मीठ आणि मस्त वजरी दिसते किती छान, जशी दिसायला छान दिसते तशी टेस्टला सुद्धा खूप छान दिस लागते. तर मी झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम ठेवून देणार आहे. आणि वजरी तर तयार झालेलीच आहे, फक्त सगळे मसाले वगैरे आपण टाकले त्याचं वास जाण्यासाठी जरा शिजून घ्यायचं आहे. आता झाकण काढून बघणार आहे. मस्त असं खमंग वास येतोय, खूप छान वास येतोय. आणि वजरी झाली पण छान अशी वजरी लपेटा, त्याला थिकनेससुद्धा छान आलेला आहे. आता मी कसुरी मेथी घालणार आहे एक चमच, एक चमच वरून कसुरी मेथी आणि थोडंसं जायफळ खिसून घालणार आहे. जायफळची जरा वेगळी टेस्ट छान लागते, थोडंसं अगदी जायफळ खिसून घालायचं आहे. थोडंसं जायफळ खिसून घातले, जायफळची मस्त असं छान वास येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते जायफळची.
आता वजरी लपेटा आहे तो तयार झालेला आहे. तर आता कांदा अगोदर आपण परतून घेतलेला आहे, छान असा कुरकुरीत झालेला आहे. तो ह्या लपेट्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. खाताना खूप छान चव लागते ह्याची. आणि ह्या गटारीला नक्की ही वजरी लपेटा तयार करा आणि तुमचा लपेटा कसा झाला आहे हे मला कमेंट करायला विसरू नका. आता मी फक्त दोन मिनटं झाकण ठेवून देणार आहे, नंतर मग गॅस बंद करून घेणार आहे. तर झाकण काढून बघते, मस्त झालेला आहे वजरी लपेटा, खूप अगदी अप्रतिम झालेला आहे आणि खूप चविष्ट. आता मी गॅस बंद करून घेते. वजरी लपेटा तयार झालेला आहे. ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.